तर मंडळी पाहू शकता अक्षरशः धोधो पाऊस, एकदम मुसळधार पाऊस. काय हा पाऊस आला, बाप रे. अचानक पावसाचं जोरदार आगमन, वाटतच होतं येईल म्हणून पाऊस.
चल चल चल
दादू पण भिजायला, शेवटी पाऊस आलाच.
दाखव दादा, पाऊस येतो की नाही.
हा मजा आली.
झालं फिफ्टी मध्ये. हा मग असू दे ना.
हो या. तर मंडळी मगाचपासून तुम्ही पाहिलं की पाऊस आला आणि आत्ता जे वातावरण झाले ते एकदम शांत वातावरण झालं आहे. व्हिडिओची सुरुवात अशी नमस्कार मंडळी या पद्धतीने करताना आली, पण पाऊस मस्त एन्जॉय केला आहे बघा. आणि आत्ता आहे ना आमचे बाबन तात्या आहेत, ते नांगरणी करतात. पेरणी झाली आहे पण आता बैल धरतायत, तर ते बघायला जाऊया. चला बघा मंडळी, पाऊस गेल्याच्या नंतर बघा कसं मस्त वेगळं असं छान वातावरण झालंय. आणि आणि इकडे बघा मस्तपैकी आमच्या बाबन तात्याने शेतामध्ये धान्य पेरलंय. म्हणजे पाऊस हमखास झाला तर त्याच्यानंतर मस्तपैकी छान असं
पाऊस लागला, पाऊस लागला.
पेरणी झाली आहे. इकडे मंजुळा काकी आहे ना आमची, तिकडे जोकडाला काय लावतेस गे?
ए
होय,
लोणी
जोकडाला काय लावते? तूप लावते, म्हणजे बैलांच्या मानेला त्रास नाही व्हायला पाहिजे म्हणून.
चुकला.
बघा चला नांगरणी, आता बैल पण आणले. चला इकडे बैल जोखण्याचं काम चालू आहे.
धरून ठेव, नाही तर उसका होईल. हो सर जाओ, थांब थांब, सर जाओ.
बघा माझ्या हातात रशी गेले, बैल बैल ॲग्रेसिव्ह आहेत, पूर्ण गावठी बैल आहेत, त्याच्यामुळे बघा.
हो राजू राजू
ए बाबा मला बघू नको तू असा.
राजू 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 हो राजू दे इकडे वरात. राजू राजू हम्म राजू पुढो राजू हम्म पुढो राजू पुढो राजू हो राजू राजू सरजा चल सरजा हो सरजा सरजे सरजे चल सरजा सरजा
बघा कसं मस्त की थंड वातावरण झालंय आणि जमिनीला मुळात ओलावा मिळालाय, त्याच्यामुळे धान्य पेरण्याचा आहे ना एकदम परफेक्ट टाइम आहे. कोंबडी आली बघा, हा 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 हाकल ती कोंबडी. कोंबड्यांचा मात्र त्रास होतो. आता काय कोणाची कोंबडी आहे त्याच्यामुळे कोणाला बोलू पण शकत नाही. पण पेरलेलं धान्य लवकरात लवकर आता उगवण्याचा चान्सेस असतो अशा मातीमध्ये, जरा लगेचच तग धरते.
राजू पुढं राजू पायाशी हो राजू राजू
बघा पेरणी तर मगाशी धान्य पेरून झालं होतं, त्याच्यानंतर मी इकडे आलो आणि कळलं की बाबन दादा आज पेरणीला बैल धरणार आहेत. म्हटलं जवळच्या जवळ आहे तर हे अनोख्य कोकणातलं दृश्य तुम्हाला दाखवावं, गावाकडचं ग्रामीण भागातलं हे दृश्य. खरं तर हेच दृश्य बघून आहे ना बऱ्याच जणांना आनंद झाला असेल आणि त्यांच्या मनात कुठेतरी पावसातला ओलावा, पेरणी पेरणीचं वातावरण किंवा पेरणीचा आनंद तुम्हाला देखील या व्हिडिओच्या माध्यमातून घेता येत असेल असं मी नक्कीच आशा करतो. बघा जबरदस्त भारी वाटतात बैल असे चालल्यावर.
सर्जा
आता मी पण जरा रशी धरतो मंजुळा काकीकडून घेऊन.
हो सर्जा उभा राहा राजू
चला आता बारक्याने ना रशी धरली आहे. खरं तर या छोटे मुलं आहेत ना, म्हणजे आम्ही देखील लहान असताना ना बैलांसोबत नांगरणीमध्ये आहे ना रशी धरण्याचा बैलाचा जो काही आनंद किंवा जो काही मान मिळायचा ना भारीच. म्हणजे अक्षरशः आम्ही आहे ना भावंड वगैरे आहे ना भांडण करायचं की मी रशी धरणार, मी रशी धरणार म्हणून. बारक्या बघा,
पुढं सर्जा हो पुढे राजू पुढं हो राजू राजू
चला तुला धरायची का ग रशी?
राजू राजू पायाशी
नाही बाबा, मला भीती वाटते.
कसली भीती, मस्त रे. मी पण एकदा धरणार आहे मस्त. म्हणजे बैलांच्या मागून ना चालण्याचं काय म्हणतात ना भाग्य लागतं, तसं छोट्याच आहे. चला माझ्या हातात रशी आले.
सर्जे हम्म हो बा माझा सर्जा सर्जा पायाशी सर्जा हो सर्जा पायाशी सर्जा सर्जे सर्जा हो सर्जा पायाशी सर्जा चल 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 पुढं राजू हा बघ सर्जा ये हा पुढं सर्जा हो सर्जा सर्जे सर्जे हम्म चल हा
हा हा भारी फिलिंग आहे, भारी.
सर्जा हो पुढे हो पुढे राजू सर्जा पायाशी सर्जा उभा राहा सर्जा हो सर्जा पायाशी सर्जा पुढं सर्जा हो सर्जा पायाशी सर्जा बरोबर गेलास ये मग सर्जा सर्जे सर्जे सर्जा हो ये बा माझा राजू.
भारी वाटतंय.
हो राजू पायाशी राजू.
तर मंडळी तर मंडळी कोकणातली ही जी पेरणी आहे ना ते एकदम ऑथेंटिक पद्धतीने करतात. आता जो बैल फेरा घेतात त्याला आमच्या इकडे ना पारंपरिक भाषेमध्ये वरा घेणं म्हणतात. आता पूर्णपणे अशा पद्धतीने वरे घेतले जातील. आणि ही जी ढिपलं आहेत ना, हे बघा, ही ढिपलं छोटी छोटी वरती येतात ना, तर ते आपण हे बघा मंजुळा काकी हातात असे एकदम अँगलवाला लाकूड घेऊन आहे ना, त्याला कुटरू म्हणतात. त्या कुटऱ्याच्या सहाय्याने माती पूर्ण जे धान्य आहे ते झाकून झाकलं देखील जातं. आणि जे मोठे ढिपलं आहेत ना ते फोडटं पण राहिलं पाहिजे. तर ती ही पद्धत आहे पेरणीची आमच्याकडे. हा बारक्या बघा मजा करतोय.
राजू हो राजू राजू ही राजू पुढं राजू हो
चला परत एकदा रशी धरूया. चप्पल नाही काढल्यास तू? हा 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 थंडगार वातावरण, असं मस्तपैकी ओलावलेली जमीन, झालेली पेरणी आणि या शेतामध्ये बैलाच्या नांगराच्या पाठोपाठ आपण रशी धरून चाललोय.
राजा
हा काही आनंद वेगळाच राव, जबरदस्त
राजा हो सर सर्जा सर्जा पायाशी बघ सर्जा राजू हम्म. हो चल
भारी. <laughs>
बा परत आणतो बैल.
राजू
हा.
राजू पायाशी राजू
व्यवस्थित धर.
राजू हो राजू राजू
फिरव फिरव हा.
चल चल थांब सर्जा थांब सर्जा थांब सर्जा उभा राहा सर्जा वा वा सर्जा सर्जा थांब सर्जा थांब राजू राजू
बघा बाबांना त्या मगाचपासून बैलांची नावं घेतात. खरं तर बैलांना इन्स्ट्रक्शन फक्त तोच देऊ शकतो जो बैलांचं पालनपोषण करतो.
राजू राजू
माझं इन्स्ट्रक्शन बैल ऐकणार नाही, तो फक्त रशी धरून आहे.
राजू अबक हम्म
आणि तशी तालीम देखील असते. बरं, बाबन दादाचं वय पासष्ट वर्ष आहे आणि या वयात देखील नांगर धरण्याचं, बैल जोखण्याचं, शेतीचे सगळ्याच कामाचं त्यांना एवढा म्हणतात ना अनुभव देखील आहे आणि फिटनेस देखील बाबन दादांचा जबरदस्त आहे.
हम्म मग होई बा माझा सर्जा पुढे सर्जा पायाशी सर्जा येईल तू बराबर येईल.
हा याला घ्या.
चल चल चौकात चल चल बा माझा मला टाकुनी सहजना जाता मला टाकुनी
हा परत परत एकदा परत एकदा.
ये चल सर्जा पुढं पुढं सर्जा
बाबन दादाने मध्येच गाणं म्हटलं होतं, रेकॉर्ड करता आलंय म्हणजे अर्धच रेकॉर्ड झालं ते. बाबन दादा जसे एकदम गमतीदार <laughs> स्वभावाचे आहेत.
ये हो हो ये हो ये हो ये सर्जा चल
काय गाणं म्हणाला तर?
कुठे सोडून जाता दूर देशी मला लावूनी, सजना जाता मला टाकुनी.
मी सजना
ये पुढं
म्हणजे आता कसं आहे, मुंबईत जे मंडळी जातात ना, म्हणजे नमनात, ही नमनातली गाणं आहेत, जुन्या नमनातली.
पुढं या
तर सिच्युएशन मी तुम्हाला सांगतो की पूर्वी कसं चाकरमानी शेतीबेती झाली की मुंबईला वगैरे जायचे.
काय चाकरमानी पण जातोय काय? काय राया तुम्ही मुंबईला गेले, राया तुम्ही मुंबईला गेले,
राया तुम्ही मुंबईला गेले, ही नमनातली गाणी. म्हणजे कसं नवे
हौस राया भारी भारी.
अरे जा पाठवून.
या ये ये धर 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 रे धर, देस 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 रसी देस बघू देवाच्या बापसाला सांगितलं नाही मी धर रे
आता मुंबईचा पोरगा आमचा आलाय राज. नाही नाही चप्पल आहेत. राजू जमतंय काय?
जमर रे
हा पोरांना पण असा आनंद वाटतो.
जमर.
खेच राजू, उभा राहा, उभा राहा राजू, खेच रशी खेच, हा रशी खेच, जमतंय.
चल पुढं पुढं हो पुढे सर्जा ये मग.
हा इकडे नको करू, खेचून उभा राहा, खेचून उभा राहा, खेच जरा.
हो सर्जा ये रे ये बराबर ये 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 ये
हा बस, बॅ मेंटेन असं बॅलन्स आपला रशीचं असं थोडंसं ताणूनच धर, खाली सुट्टी नको सोडू पायाजवळ.
ये
राज
हा
चल राजू
कसं वाटतंय?
चांगलं.
हे ना
राजू राजू हो राजू राजू हो राजू हा बघ हो सर्जा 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 मागे सर्जा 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 सर्जे
एकदा जिवंत जनावराचा कंट्रोल आपल्या हाती असतो ना, त्या भारी वाटतं असं. हा जरासंच राहिलं आता बघा, सगळंच झालंय बऱ्यापैकी, शेत झालंय.
सर्जे सर्जे
मजा आली मला देखील या ओल्या मातीत चालून देखील, उघड्या पायाने वेगळीच फिलिंग असते राव.
बा सावकाश सावकाश चल सर्जा सर्जे पुढं सर्जा सर्जा हो सर्जा पायाशी सर्जा पुढं सर्जा
अशी अशी पाठी खेच, इथे मेंटेन आहे. टर्निंगला थोडंसं ओढायचं असं, थोडंसं, जास्त नाही.
हो सर्जा चल चल माझा बा
बस जा पुढे आता, मेंटेन कर, जा पुढे असंच. हा
चल चल बा तरी बा <coughs> सर्जा पायाशी सर्जा हो ये
तुझ्या तू का नाही पकडत आहे?
बरं बरं,
चल आबा सर्जा आबा सर्जा ये रे सर्जा हो बा हो ये नको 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 सर्जा.
कुठल्या? अरे कुठल्या वाड्यात?
चला बैलांची सुट्टी झाली आहे. तर मंडळी पाहू शकता अक्षरशः धोधो पाऊस, एकदम मुसळधार पाऊस, एकदम जोरदार पाऊस आलाय, मुसळधार पाऊस आलाय. वातावरण अचानक बदललं आणि मृग नक्षत्राच्या अगोदर पावसाने आगमन केलं. पेरणीला खरा पाऊस हवा होता, पेरणी झाल्यानंतर तो चार पाच दिवस पाऊस नव्हता. बऱ्याच लोकांचं बऱ्याच लोकांनी पेरणी केली होती, पण आज फायनली पावसाचं आगमन झालंय. हा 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 जीव एकदम शांत झाला, सुखावला. पावसात आमचा निलेश आता गाडी धुतोय. <laughs> जोरात जोरात पाऊस.
वियाला काय काय विया, पाऊस आलाय जोरात, जाऊ नको. एकदम मुसळधार पाऊस हा. म्हटलं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक क्विक अपडेट देऊया. तर पाऊस आला. हे बघा, दरवेळी आहे ना म्हणजे नॉर्मली पाणी एवढं वरती चढत नाही, पण यावेळी आहे ना थोडं पाणी आतमध्येच यायला लागलंय. पाण्याचा प्रवाह बघा जोरात. आणि आजच आम्ही असं मांडव वगैरे बांधलेला निलेश निलेश दादाने वगैरे. काय हा पाऊस आला, बाप रे. अचानक पावसाचं जोरदार आगमन. वाटतच होतं येईल म्हणून पाऊस. हे राजू आजारी पडशील. राजू बघा भिजतोय, उद्या मुंबईला जाणार आहे त्याच्यामुळे राजू भिजून घेतोय. काय बिया, पाऊस बघ किती आला बिया. धो धो पाऊस पडला, धो धो पाऊस पडला, भरपूर पाऊस पडलाय बघा. विया, हे विया, पाऊस पाऊस बघ किती आला बाय. अरे नको, कॅमेरा नको पकडू. हो विया पाऊस बघतोय. पाऊस पाऊस, हे वीज चमकते, वीज चमकते, चल चल. आज एकटाच राज तेवढा भिजून घेतोय, कारण तो उद्या मुंबईला जातोय ना. राज मुंबईला जातोय ना.
हा.